उद्या अमरावती शहरात मोठ्या प्रमाणावर शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी अमरावती शहरात पोलिसांनी रूट मार्च काढला. अमरावती शहरात मोठ्या प्रमाणात शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. अमरावती शहरात रॅली देखील काढण्यात येणार असल्यानं शहरात शांतता राहावी आणि कोणत्याही प्रकारे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी अमरावती शहर पोलिसांनी शक्ती प्रदर्शन करत रूट मार्च काढला. राजापेठ आणि राजकमल चौकातून हा रूट मार्च काढण्यात आला होता. तर ठिकठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
अमरावती शहरामध्ये उद्या शिवजयंती साजरी होणार आहे. त्याचप्रमाणे येणाऱ्या कालावधीमध्ये विविध प्रकारचे सण उत्सव हे साजरे होणार आहेत. या पार्श्वभूमीवर पोलिसांच्या वतीने आज रूट मार्च करण्यात आला होता. याचा उद्देश हा सर्व नागरिकांना उद्याच्या ज्या उत्सवानिमित्त लावण्यात आलेला बंदोबस्त, आमच्या सर्व फोर्सला एरिया डॉमिनेशन आणि एरियाची ओळख व्हावी आणि त्याचप्रमाणे शहरामध्ये एक चांगला मेसेज जावा याकरता हा रूट मार्च आयोजित करण्यात आलेला होता. आणि संध्याकाळीसुद्धा आम्ही रूट मार्च बडनेरा एरियामध्ये आयोजित केलेला आहे. आत्ता काही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळजवळ मुख्य मिरवणूक मार्गावर आम्ही रूट मार्च आयोजित केला होता. पूर्ण शहरामध्ये आमची डिस्ट्रिक्ट पोलीस असतील, अमरावती शहर पोलीसचा बंदोबस्त असेल, आमची R C P, Q R T, त्याचबरोबर nagpur या ठिकाणाहून आलेली एक S R P F company आणि संपूर्ण शहरातील सगळ्या पोलीस स्टेशनचे A C P, D C P आणि स्टाफ अधिकारी हे सगळे हजर असतील.